नमस्कार. बालक पालक रेडिओच्या या भागामध्ये मी महेंद्र पाटील तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण शिक्षण संक्रमण या मासिकातील एक लेख वाचणार आहोत. हे मासिक नोव्हेंबर 2025 या महिन्याचे आहे. या लेखाचे शीर्षक आहे विद्यार्थी विकास व पालक शिक्षक संवाद. हा लेख लिहिलेला आहे राजेंद्र शिवणगेकर सर यांनी. अतिशय उपयुक्त असा हा लेख आपल्या पालकांसाठी व शिक्षकांसाठी आहे. विद्यार्थी हा अवतीभोवतीच्या परिसरातून अनौपचारिकरित्या काही शिकत असतो, तर शालेय शिक्षणातून त्याची औपचारिक जडणघडण होत असते. विद्यार्थ्यांच्या विकासात शाळेइतकीच पालकांचीही जबाबदारी असते. यासाठी पालक आणि शिक्षक यांच्यात सुसंवाद हवा या बाबतीतले विचार या लेखात मांडले आहे. चला तर मग सुरू करूया. विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास ही एक व्यापक प्रक्रिया असून या प्रक्रियेत घर आणि शाळा हे दोन मुख्य घटक असतात. घर म्हणजे पालकांचे मार्गदर्शन व संस्कारांचे स्थान, तर शाळा म्हणजे ज्ञान, शिस्त व सामाजिकतेचे भान देणारे केंद्र. या दोघांमधील सुसंवाद, समन्वय व सहकार्य विद्यार्थी घडविण्यासाठी अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये शिक्षक हे शैक्षणिक व सामाजिक विकासाचे प्रमुख शिल्पकार असतात, तर पालक मानसिक, भावनिक आणि नैतिक आधार देणारे स्तंभ असतात. शिक्षण ही एक अशी प्रक्रिया आहे जी फक्त शाळेपुरता मर्यादित नाही, तर ती घरापासून सुरू होते. शिक्षक वर्गात जो ज्ञानाचा प्रकाश देतात त्याला घरामध्ये पालकांनी योग्य दिशा व पाठबळ देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पालक आणि शिक्षक यांच्यातील सुसंवाद म्हणजे केवळ पालक सभा किंवा प्रगतीपत्रक नव्हे, तर त्या पलीकडे जाऊन विद्यार्थ्यांच्या प्रत्येक शैक्षणिक टप्प्यावर त्याची वाटचाल समजून घेणे आणि त्याला योग्य ते मार्गदर्शन मिळेल याची काळजी घेणे होय. नियमित संवाद, विश्वासपूर्ण नाते आणि परस्पर आदर या सुसंवादाच्या मूलभूत पायऱ्या आहेत. 1. शिक्षकाकडून विद्यार्थ्याच्या अभ्यासातील प्रगती, क्षमता व अडचणींची माहिती पालकांपर्यंत पोहोचते. पालक त्यावर घरात आवश्यक उपाययोजना करतात. यामुळे शैक्षणिक प्रगती साधण्यास मदत होते. 2. शिक्षक आणि पालक दोघेही विद्यार्थ्यांच्यामध्ये शिस्त आणि जबाबदारीची भावना रुजवतात. एकत्रित पद्धतीने दिलेले मार्गदर्शन प्रभावी ठरते आणि विद्यार्थ्यांच्या अंगी शिस्त व जबाबदारीची जाणीव निर्माण होते. 3. जेव्हा विद्यार्थी पालक व शिक्षक यांच्यात सौहार्दपूर्ण संबंध पाहतो तेव्हा त्यांच्या मनातही सुरक्षितता आणि विश्वास निर्माण होतो. हे त्यांच्या भावनिक विकासासाठी अनुकूल ठरते. 4. शिक्षकांनी अभ्यास पद्धती समजावून सांगितल्यावर पालक त्या पद्धतीनुसार घरी विद्यार्थ्याला मदत करू शकतात. त्यामुळे त्याचे लक्ष केंद्रित होते. एखाद्या विद्यार्थ्याच्या वर्तनात किंवा अभ्यासात त्रुटी असतील तर शिक्षक त्याकडे लक्ष वेधतात.
पालक तात्काळ लक्ष देऊन सुधारणा घडवून आणू शकतात. पालक शिक्षकांमध्ये संवाद नसेल तर विद्यार्थी दोन विरोधी वातावरणात सापडतो. शाळेत शिक्षक काही सांगतात आणि घरी पालक त्यांच्या विरुद्ध वागत असल्यास विद्यार्थ्याचा मानसिक गोंधळ होतो. यामुळे शिक्षणात गती मंदावते, वर्तन बिघडते आणि मनोबल कमी होते. संवादाचा अभाव म्हणजे विद्यार्थी विकासातील मोठा अडथळा आहे. शाळांनी दरमहा किंवा तिमाहीत पालक सभा घेऊन विद्यार्थ्यांची स्थिती समजवावी आणि पालकांच्या प्रतिक्रिया घ्याव्यात. Mobile apps, WhatsApp group, SMS इत्यादींच्या माध्यमातून पालकांपर्यंत सूचनापत्रक व अभ्यासक्रमाची माहिती पोहोचविणे सोपे होते. शाळांमध्ये पालकांसाठी सल्ला केंद्र स्थापन करून शैक्षणिक, सामाजिक आणि मानसिक अडचणींवर उपाय सुचवावेत. शिक्षकांनी पालकांशी संवाद साधताना नम्रता, संयम आणि समजूतदारपणा दाखवावा. त्याचप्रमाणे पालकांनी शिक्षकांविषयी आदर बाळगून सहकार्य करावे. आज अनेक शाळा पालक सहभाग वाढवण्यासाठी नाविन्यपूर्ण पद्धती वापरत आहेत. काही ठिकाणी पालक शिक्षक मित्रमंडळ स्थापन केले जात आहेत, तर काही ठिकाणी विद्यार्थी यशोत्सव आयोजित करून पालकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा थेट अनुभव दिला जात आहे. काही शाळा पालकांना प्रशिक्षण सत्र घेऊन पालकत्व कौशल्य वाढविण्याचे कार्य करत आहेत. सध्याच्या काळात ऑनलाईन शिक्षण, डिजिटल अभ्यासक्रम आणि तांत्रिक साधनांचा वापर वाढला आहे. त्यामुळे शिक्षक व पालक यांच्यातील संवाद डिजिटल माध्यमांनी अधिक जलद होऊ शकतो. मात्र या संवादाला मानवी स्पर्श आणि भावनात्मक समज असणेही तितकेच महत्त्वाचे आहे. विद्यार्थी हा व्यक्ती म्हणून सतत घडत असतो. त्याच्या मनात येणाऱ्या शंका, भीती, अपेक्षा यांना समजून घेण्याचे काम पालक आणि शिक्षक दोघांचे आहे. जेव्हा हे दोघेही एकत्र येतात तेव्हाच विद्यार्थी आत्मविश्वासाने वागतो, चांगल्या सवयी अंगीकारतो आणि प्रगतीच्या दिशेने पावले टाकतो. विद्यार्थ्याचा विकास ही केवळ शाळेची जबाबदारी नाही, तसेच ती फक्त पालकांचीही नाही. शिक्षकांच्या अभ्यास पद्धती, मेहनत आणि शिस्तबद्ध शिक्षण शैलीला पालकांचे भावनिक, सामाजिक आणि वेळेचे पाठबळ लाभले तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास शक्य आहे. त्यामुळे पालक आणि शिक्षक यांच्यातील सुसंवाद म्हणजेच विद्यार्थी घडविण्याचा कणा आहे. या संवादात सातत्य, पारदर्शकता आणि परस्पर आदर असणे आवश्यक आहे. लेखक हे BD विद्यालय, बागिलगे, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर येथे सहाय्यक शिक्षक आहेत. अतिशय छान असा लेख. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.